हॉटस्पॉट नाही, थांब जरा. तर हाय नमस्कार.
अगं हॉटस्पॉट चालू करा.
तर कसं आहे माहिती आहे का, मागाच्या व्हिडिओमध्ये कारभारी काय काय म्हणत होतं आणि ते आता बऱ्याच जणांना ऐकायचं असन किंवा ऐकायचं पण. तर कारभारी बऱ्याच जणांना वाटत असेल की तुझा नवरा काहीतरी बोलतोय पण राधी बोलून देत नाही जाणून बुजून. तर आता मी कारभारीला पूर्ण का नाही ह्या व्हिडिओमध्ये कारभारी बोलणार की त्यांना जे वाटतं माझ्याबद्दल ते सांगतात, मग ते चुकीचं असो वाईट असो मी त्यांना एक शब्द पण बोलणार नाही. हां, पण खरं बोलायचं, उगाच फेकायचं नाही, इज्जत काढायची नाही. मी जे खरं बोलते ना ते खरंच बोलते, मी खोटं बोलत नाही. मग कारभारीनं बोलावं की मी काय चुकीची वागते म्हणून कारभारी दारू पितात. चला बोला, अख्खा व्हिडिओ 8 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बोलायचं, बोला.
चुकीचं मी म्हणलं तुला वागते, चुकीचं जर मी तुला म्हणलं असं वागत असते तर
वागायचं म्हणजे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बोललात का नाही कावे, जरी कावी जरी हो का, मागचा व्हिडिओ कुणी कुणी बघितलाय त्यांना सगळ्यांना कमेंट्स करा की कारभारी मला काय म्हणल्यात की बाबा मी दारू पितो त्याला काहीतरी कारण आहे.
बर काय बोललोय? बरं हां थांब, ऐक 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 की तू
बरं काय कारण आहे हे कारभारीनं सांगावं, बोला.
बरोबर ना? बरं ऐकून घेशील का आता? बडबड करू नको. नसलं ऐकायचं नसलं तर मग तिकडं आपलं जायचं.
बरं हां तुम्ही बोला.
सोशल मीडियावर गेले, तुला अडवलं?
नाही अडवलं.
हां, मग काय चूक केली मी?
अहो दारू कशाला पिता, मी सोशल मीडियावर गेले.
हां बरं, हां सोशल मीडियावर गेले, तुला इथपर्यंत पोचली, कुठे तुला कुठल्या गोष्टीला अडवलं का?
बरं
तू कुठे गेली, काय केलं, काय बी हिडू काढते, कुठे जाते, कसं ते जाते, तुझं सबस्क्रायबर जाते, मान्य आहे.
आता कुठं गेले तर शिव्या देताय की.
मी अडवलं का?
आता मला घरात त्रास दिला तर मी कुठं जाणार? मला आता भाऊबंद माझं तर नाहीतच, नसलं तर जमाई, कारण ती पण का नाही म्हणजे त्यांचं कधी जाई नाही आमच्याकडं, त्यांना पहिले मन दुखवलेलं आहे ती, आणि तसं मी तिथं जात नाही कुठं. आता माझे मानलेले भाऊ होतं, मी त्यांच्याकडे जात होते, त्यांना पण त्यांच्या लायक्या दाखवायला चालू केलं, मी तिकडं पण जायचं बंद केलं. म्हणून मी कुठे जातच नाही. पण आता राहिलं तर कुठं थोड्या 2-4 मैत्रिणी त्या पण जवळच्या आहेत, जुन्या आहेत त्या, म्हणून त्यांच्याकडे जाते. हां पुढं बोला.
मी जाते, मी कधी अडवलं का तुला?
आता मला आई बापा असते तर मला लोकांच्या दारात पडायची गरज पडली असती का?
अगं मग आम्ही अडवलं का?
मला आई बापा नाहीत.
मग आम्ही बोलायचं तो बोलायचं, बोल मग तुझं तू बोल, बनव.
नाही नाही बोला.
नको जा बनव. म्हणजे तुझंच खरं खरं बसायचं, म्हणजे आम्हाला बोलू द्यायचं नाही, आमच्या ध्यानात यायचं सगळं जातं निघून. परत काय बोलायचं?
म्हणजे आठवण कशाला सांगताय तुम्ही? आठवण नाही सांगायचं, आठवण नाही, जे खरं आहे ना तेच बोलायचं.
आठवण नाही, जे आहे ते रिअल ते सांगतोय मी, खरंच सांगतोय मी, का खोटं सांगतो का?
खरं खरं कधी आठवायची गरज पडत नाही. हा बोला पुढं बोला.
हां बोला पुढं म्हणतोय अजून काय बोलायचं आता, ध्यानातच नाही तर.
म्हणजे हे आठवून बोलणार, त्यांना जे बोलायचं ते आठवून आठवून बोलायचं नाही.
मग काय आहे आपलं, काय आम्ही काय, अगं आम्ही का तुझ्यासारखं हवे फटाफटा फटा बोलायचं
तुझ्यासारखं आहे का? म्हणजे माझ्या जे पोटात आहे ते तोंडात फट दिशेनं बाहेर येतंय.
मग? हां, पण आम्ही ठेवत नाही, तोंडात बी ठेवत नाही आणि पोटात बी ठेवत नाही. जिकडून ऐकतो तिकडून सोडून देतो आणि आठवायचं म्हणलं तर ते काढायचं
हा बघा आता थांबा, मला जर आईबापा असले असते तर मी आईबापाकडे गेले असते. माझा भाऊ जर मला सपोर्ट करणारा असला असतं, सुखदुःख विचारणारा असला असतं तर त्यांच्या दारात गेली असती.
नाही. मग मी दारू पितो, तुला रोज हनुमान करतो कोण आहे?
तकलीफ होती व असं घरात अन्न पाणी नसल्यावर तकलीफ होते.
अगं तकलीफ मला बी लय होती.
तकलीफ का तकलीफ.
काय तुम्ही चार भाकऱ्या थापल्या की तुम्ही दोन भाकऱ्या तर बाहेर जातात वाळून.
मग आता हा बघा, हे यांचं काय म्हणणं आहे की राधे स्वयंपाकच करत नाही आणि चार लोकांना सांगतात की राधे स्वयंपाकच करत नाही.
नाही करत करतच नाही तर कुठं करते?
मग आता उकंडऱ्यावर भाकरी चार दोन जातात म्हणतात, ते कुठून येते त्या?
हां, कुठून अजून मी सकाळी केलेल्या भाकरी संध्याकाळी करायच्याच नाही त्या. मग उकंडवरच नाही कुठं जाते नाही.
म्हणजे हे कसं बोलतात हे तुम्हाला जर कळत असलं तर कमेंटमध्ये सांगा, आपल्याला तर काय कळलं नाही.
काय कळलं नाही.
राधे स्वयंपाक करत नाही, चार भाकरी केलेल्या दोन भाकरी बाहेर जाते त्या उकंडऱ्यावर टाकून द्यायला.
मग सकाळी केल्यावर संध्याकाळी करतच नाही, संध्याकाळी केलं की सकाळ करायचंच नाही.
मग आता सकाळचं, आता हे बघा, सगळे कोण जास्त खातं कोण कमी खातं, सकाळचा स्वयंपाक आपल्याला जास्तच करायला लागतो. आता जास्त केला तर आपल्या घरात आहेत लेकरं बाळं, आपल्याला पण अधून मधून कधी पण भूक लागते. आता कधीही बाहेर जातात तर खाऊन येतात, शिल्लक राहणार. आता आम्ही खाऊन खाऊन तर कितीक राहणार. हा, कमी पडलं की लेकरं भूक भूक करतात. मग कधी मी बाहेर गेलेले असते, कधी मला झोप लागलेली असते, कधी बाकीचं काम पडलेलं असतं. त्याच्यामुळं मी म्हणजे बाबा आपण डबल डबल कुटाणा कशाला करायचा म्हणून आपण एकदम स्वयंपाक करतो एक टायमाचा. अख्खा दिवस लेकरं बाळांसाठी, अख्खा दिवस ती खातेली म्हणून त्यांना भूक लागल तेव्हा. आपण कमी केलं तर दिवसभर लेकरं दम काढते ती का नाही?
काय खाते या पुण्याची पुढं खाते काय?
मग 5-5 मिनिटाला आपण गॅस पेटवू शकतो का नाही? माझं म्हणणं असं आहे. मग आमच्यात कसं एक भाजी न भाकरी नाही तर चपात्या अशा.
यायचं गाड्या.
तर ह्या 2-3 दिवसामध्ये दुपारनं भात वरण व्हायला लागलं. तुम्हाला सांगते, काल पण वरण भात केलं ना.
हां, मग तसं केलं म्हणजे माणूस खातं या.
अहो पण 5-5 मिनिटाला स्वयंपाक करायची काय गरज आहे?
आपण खाताय ना तसं. तुम्ही पुन्हा आम्हाला चावण का? तुम्ही मस्त म्हणता आम्हाला चावण का?
अहो तुम्हाला गोवा चावतो या.
आम्ही गोवा कसा चावतो?
नाही नाही, ह्यांना इळाच्या 2-2 4-4 पुड्या चावतात आणि ह्यांना भाकरी कशा चावत नाही? सकाळची भाकर संध्याकाळी कशी काय चावत नाही?
अरे ते गोवा कसा असतंय
नाही कसं काय असं ना, पण मी काय म्हणते, त्या गोव्यामुळं दात खराब होत्यात. आजचं जाऊ द्या, आजचं जाऊ द्या, उद्या अजून 4 दिवसानं म्हातारं झालं, म्हातारं झालं तर मग काय मला काला बिरबिटच करून द्यायला लागेल तुम्हाला पीठ शिजवूनच.
कवा तू चारायची?
मी तर चारत नसते बाया.
हा,
तुम्हाला किडा आला म्हणून तुम्ही गोवा खाता, तुमचं दात पाडून घेतलं आणि मी चारायला
काळा.
कधी प्रेमानं बसले का माझ्या संग?
मोकळे का?
आता आता कशी बसली प्रेमानं गप्पा मारत? हे आधी कधी बसले का ग?
हा बघा, दारू पेल्यावर मला कुणी पण असू द्या, मला बिलकुलच पटत नाही.
होय ग? हा,
मला ते बेवडा माझ्या कपाळात बसतो ना, आकळातच उठतो.
माझ्या बी मस्तकात बसती तू तशी बोलली की मग.
तसे बोलले की दारू नाही पेले आता बसलेच की जवळ
मग ह्याच्या आधी का बसत नव्हती मग?
ह्याच्या आधी. आणि तसलं ते उतारा आणि ते वचक वचक गोवा चावायचा आणि म्हणतात गोव्यानं इथं उचमाळतं मरणाचं. ते दारूचा आणि गोव्याचा वास मिक्स, आणि ती मला मला वाकायची येतं, उलट येतं, म्हणजे माझं डोकं दुखतं, मला नको नकोच होतं ते. आणि कशाला जवळ झक माराय बसू, आणि गुणानं बी बसत नाही जवळ. उगं काहीतरी म्हणायचं, चिडीला घालवायचं, चिडवायचं. ज्या गोष्टीचा राग येतो ना ती जाणून बुजून आवर्जून करायची.
हो का?
कशी आहे?
खरं तर मी माझ्या लेकरांसाठी आली त्या दिवशी, सण्यामुळे आली. माझा सण्या रातच्याला झोपत नाही माझ्याशिवाय, त्याला दिवसभर मी नसली ना तरी चालते.
कसं आहे? उपकार फेडायचा काय मग?
सोन्यासारखी बायको भेटली. आणि हा
सोन्यासारखा नवरा तुला भेटला नशीब, म्हणून तू हितून हित बसली माझ्या.
आहो तिथं तुम्ही असता नसता तरी पण मी का हिथून तिथं गेलीच असते, नसते हे असतं.
नसते गेली तू. पायापासून डायरेक्ट उडी हाणली, हिथं बसले टकरीवर माझ्या. आता टकरीवर बसली.
सोशल मीडियावर आजकाल कुणी पण येतं, नवरा असो किंवा नसो, बायांची इच्छा जर असली ना, आता काय बाया अशा आहेत त्या की त्यांना सोशल मीडियाची आवड नाही, काय बाया अशा पण आहेत की त्यांना सोशल मीडियाची आवड आहे.
तसं नसतं येत नवरा, तसं नसतं. काय असतं ते? हां हां, बरोबर.
आता हे असतं काय नसतं काय, सोशल मीडियावर मी तर व्हिडिओ बनवलंच असतं. माझ्या नशिबानं जर मी फेमस झाले असते तर झाले असते, नसती झाली तर नसती झाली असते.
पण मला पटलं नसतं तर तू कशाला गेली असं जख माराय ह्या मोबाईलमध्ये?
अहो त्यासाठी गुण चांगले पाहिजेत.
मग त्याच्या आधी गुण नव्हतं चांगलं?
मग होतं की मग हवा का.
हं?
आता बरेच जण म्हणले की तुला एवढा दिवस नवरा पटला आणि 3 लेकरं होऊस तर पटला.
हां, बरोबरच आहे त्यांचं. हां, मग आता का पट नाही तुला?
पहिलं तुम्ही चांगलं होता म्हणून पटत होता, आता तुम्ही दारू प्यायला लागला, तुम्ही काय म्हणतात ते फुकटच्या आयत्या पिठावर रिगुटा ओढून हे करायला लागला.
तुला लय माज आला काय पैशाचा हिडू बनवती.
कुठं पैसा असला असता तरी असला अवतार घेऊन बसले असते. कारण पहिली गोष्ट तर इतका पैसा जर माझ्याकडे असला असता तर ह्या सोंगापाशी पण मी राहिली नसते.
हं?
स्वतःच्या हिमतीनं घर बांधलं म्या.
का की आता तुझं तुझं
माझ्या घरात टीव्ही, कूलर, फॅन, तुम्हाला सांगते अजून एक सोडून 2 गाड्या, ह्यांच्या छान एक टायमाचं कालवणाला सुद्धा अन्न होत नाही.
हं. होय. मग
जसं एक आम्ही पळ लवकर भात शिजला शिजला का करपला वास बाहेर.
बघा बघा कसं आहे.
बापरे धुरच करपला नवऱ्या संग भांडूस तर भात. त्या चहाच्या आणि त्या व्हिडिओच्या नादामध्ये भात करपला. आता बघा
25 रुपये घालवलं कराय तू.
25 रुपये मी घालवलं. मी बाहेर आली चहा प्यायला, 30 रुपये होता होता तेवढा बी तांदळाचा राडा.
बरं झालं 30 रुपयाचं नाही आणलं मी. 5 रुपये खाऊन आले मी. हा बस.
बरं तुम्हाला बोलायचंय का?
मग बोलायचं काय एका हप्त्यात 10,000.
काय बोलताय? चोराच्या उलट्या बॉम्ब आहेत आणि शिस्तीत हिशोबानं बोलावं लागतं.
हा, कसं वाटतंय खरं बोलायला लागलं की पळता का नाही? एका हप्त्यात 10,000चं काम केलं. हा, तसं तुम्ही हा
हा कुठं आहे तर कुठं गेला?
चला उठ घेऊन.
कुठे गेला?
मी म्हणते ह्या 3 वर्षाच्या अगोदर तर तुम्हाला सांगते वीडभट्टीवर मी ह्यांच्या बरोबर काम करत होते.
कुठे गेला ग? आणि मी नाही केलं बसून काम.
मी मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं आम्ही दोघं वीडभट्टीवर.
आपली चुकी म्हणलं की लगेच पळून जायचं.
अहो सांगा तर धडकच घे वाटते, काय चुकी आहे?
बघा बघा राग आला.
कोणाच्या मागं जाती का?
बघा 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 बघा, हाय का हाय का, बघ बघ, लगेच त्यांना राग येतो, म्हणून राग येतो.
तुम्ही माझं लपडं बघितलं की मी काय करतीया की तुमच्यापाशी राहतच नाही म्हणून ह्या चुक्या करते म्हणून तुम्ही दारू पिता, असं तर सांगा काय तर.
अहो मग कसं तुम्ही म्हणता दडगोज घेती, राग येतो का?
मग वच वच आवा पण काय असेल ते सविस्तर सांगायचं असतंय, म्हणजे समोरच्या माणसाला कळतं की आपण ह्या गोष्टी केल्यात बाबा म्हणून नवरा आपला दारू पितो, मग त्या गोष्टी मी सुधारते, असं काहीच सांगत नाही.
बावल्या बसायचंय. असल्या दांडका बस, असल्या दांडका बस.
आणि मला काय टेन्शन आहे?
आम्ही दारू काय पितो, आम्ही कामाला टाकून जातो, दहा पेतो, असं काय लय पितो की
उघडलं.
जर हे रोजच कामाला नवरा माझा जातो तर घरात कालवणाला का नाही?
लोळूनच येतो. काय नाही.
का नाही?
टाक बरं माझ्याकडं.
अगं कालवणाला बाहेर जाते सडू सडू.
कुठे आता ते अंड्याचे टरकले आहेत, ती बी उधार आणली होती अंडे. टरकल्याशिवाय तुम्हाला काय दिसतंय? चला, आमचा उकंडरा पण लय लांब नाही, तुम्हाला उकंडरा पण दाखवते.
हा, दाखवा दाखवा.
इथं तुम्हाला काय दिसतंय ह्या उकंडऱ्यावर? फक्त अंड्याचे टरकले आहे ते आणि आंब्याचं साल्ट आहे. तर ह्याच्या पलीकडे तुम्हाला इथं काय दिसतंय?
अहो, रोजच अंडे आहे ती. सगळा पगार माझा अंड्यात गेला.
लाज तर वाटते काय बाई? म्हणून हे असलं चिड यायचं बोलता म्हणून हे करते. आणि खरंच संस्कारी आणि संसाऱ्या बायकांना नवरा हे असलेच भेटणार, बेवड, टावचर करणार, जळकुट आणि आईत खाव.
म्हणजे आमचं कोणी खरं धरायचं नाही. खरंय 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 खरंय.
ज्यांना नवरा चांगला असतं त्यांना बायका चांगला नाही, तर ज्यांच्या बायका का ना संसाराच्या असतात ना त्यांना नवरा हो का असलं भेटतं. तर काय आमच्या नशिबा असन बायांच्या कुणास हे पाय बेवडे.
तुझ्यासारखी म्हातारी आहे आम्हाला. लय शहाणी आहे.